काही दिवसांपूर्वी माझ्याकडे मुंबईहून एक फॅमिली जेवायला आली होती आणि त्या फॅमिलीमध्ये एक वयस्कर आजोबा होते. प्रॉब्लेम असा होता की त्या आजोबांना जेवण झाल्यानंतर गोड लागायचं, त्याच्याशिवाय त्यांना जेवण पूर्ण झाल्यासारखं वाटत नव्हतं. म्हणजे त्यांना गोड लागायचा हा प्रॉब्लेम नव्हता, त्यांना नेहमी वेगळं काहीतरी पदार्थ गोड पाहिलं होता. त्यांनी मला सांगितलं की मला गुलाबजाम, श्रीखंड, आईस्क्रीम असं काही नको, काहीतरी वेगळा पदार्थ बनवून द्या. आता त्यांच्या या फरमाईशमुळं मी आणि ज्योती चिंतेत पडलो की ते आता नेमकं करायचं काय. मग आम्ही डोकं लावलं. आम्ही काय केलं, आपला जो इंद्रायणी भात असतो, जो शेतकऱ्याकडनं येतो, ज्याचा खूप छान सुगंध आहे, तो गरम गरम भात घेतला, त्याच्यावरती छान तुपाची धार टाकली आणि आपला ऑर्गॅनिक गूळ घेऊन मिश्रण करून एक स्वीट डिश तयार केली. त्या फॅमिलीला आणि त्या आजोबांना दिली आणि त्या डिश त्यांना खूप आवडली. आता तुम्हाला किस्सा का सांगतोय माहिती का? ती डिश खाल्ल्यानंतर त्या फॅमिलीने अख्ख्या गावभर हा किस्सा सांगितला की आम्ही इकडे गेल्यानंतर आम्हाला अशी डिश मिळाली. आणि आज माझ्याकडे परत मुंबईहून एक फॅमिली आली, जी त्या फॅमिलीची संबंधित होती आणि त्यांनी माझ्याकडे सेम त्याच गुळतूप भाताची फरमाईश केली.